सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे आंबेडकरी जनतेची आटपाडी तालुक्याच्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याची अनेक वर्षांची मागणी होती. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होते. गुरुवारी पहाटे आंबेडकरी अनुयायांनी सांगोला चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धपुतळा बसवला. सर्व राजकीय नेत्यांनी, आंबेडकरी जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. परंतु अनधिकृत पुतळा बसवल्याने प्रशासनाने कारवाई करत शनिवारी पहाटे कुरघोडी करून आणि आंबेडकरी प्रेमी यांना ताब्यात घेऊन जबरदस्तीने पुतळा हटवला. आटपाडीतील आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या. घटनेचा संताप व्यक्त करत आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून निषेध करीत रास्ता रोको आंदोलन केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून पोलीस प्रशासनाच्या या कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. दरम्यान पोलिसांची मोठी तारांबळ उडाली. घटनेची माहिती जिल्हाभर होऊन मोठ्या संख्येनं इतर जिल्ह्यातून आंबेडकरी प्रेमी यावेळी आटपाडीत दाखल झाले आणि यावेळी निषेधाच्या घोषणा देत आटपाडी पोलीस स्टेशन दणाणून सोडले. आटपाडी पोलीस हतबल होऊन बघतच राहिले आणि पोलिसांना पुतळा पुन्हा बसवण्याचे निवेदन देण्यात आले. दुपारी आंबेडकरी अनुयायांनी त्याच ठिकाणी विधिवत बौद्ध वंदना घेऊन पुतळा पुन्हा बसवण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या घोषणा देत फटाक्यांची आतिषबाजी केली. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून मोठ्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रमुख उपस्थिती RPIचे सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, स्वाभिमानी वंचित आघाडीचे नेते अरुण वाघमारे, जिल्हाध्यक्ष शैलेश ऐवळे, सनी कदम, रणजित ऐवळे, राष्ट्रवादीचे नेते भारत तात्या पाटील आणि सर्वपक्षीय नेते, महिला, तरुण कार्यकर्ते, आंबेडकरी अनुयायी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी आवाहन करतो की आज रोजी आटपाडी तालुक्यातील सांगोला चौक येथील महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हा सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी विधीपूर्वक व काळजीपूर्वक पोलीस संरक्षणात ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर पुतळ्याची कोणतीही फोडतोड अथवा विटंबना झालेली नाही. सदरचा पुतळा हा सन्मानजनक शासकीय कार्यालयात देखरेखीखाली व CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे. तरी सोशल मीडियामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याविषयी, फोडतोडविषयी व DYSP Shri Thorbole यांच्याविषयी ज्या अफवा पसरल्या जात आहेत त्या अफवा सर्वस्वी खोट्या आहेत. अशा अफवा कृपया पसरू नये. अशा अफवामुळे समाजात कायदा अशांतता होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल. अशा अफवा पसरणाऱ्यावर पोलीस विभागामार्फत कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी.